नमस्कार, रामकृष्ण हरी. आत्ता आपण आहोत विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीदादांच्या या पालखी सोहळ्यामध्ये. तर इथे आल्यानंतर आपण आत्ताच ताईंचं असणारं वक्तव्य किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या व्यवस्थापनाविषयी ऐकलं, परंतु या उपरोक्त सुद्धा अनेक गोष्टी असतात, जसं की वैद्यकीय सेवा असतील किंवा या ठिकाणी पोलिसांचं असणारं व्यवस्थापन असेल किंवा आणखी काही मागणी असतील, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात पालखी सोहळ्याचे प्रमुख आदरणीय नवनाथजी महाराज गांगुर्डे यांच्याकडनं. तर महाराज, आपण काय सांगाल?
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज आपल्या या त्र्यंबकेश्वरवरून 10 जून या दिवशी प्रस्थान झालं आणि पंढरीच्या दिशेने पावले चालती पंढरीची वाट संबंध वारकरी संप्रदायातले उत्तर महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाची व सर्वात मोठी पालखी जर म्हटलं तर सद्गुरू विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराजांकडे बघितलं जातं. आणि हाच पालखी सोहळा आज आपण या अहिल्यानगरच्या सीमेवरती आहोत, कर्जतच्या दिशेने आपण चाललो आहोत. आणि आज आपण बघता बघता महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षाप्रमाणे यावर्षी अत्यंत चांगल्या सोयीसुविधा आपल्या सर्व वारकऱ्यांकरता दिलेल्या आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अनेक सोयीसुविधा आपल्या पालखी सोहळ्याकरता दिल्या जातात. त्यामध्ये 10 मानाच्या पालख्यांमध्ये आपल्या पालखीचा चौथा क्रमांक लागतो आणि या 4 नंबरच्या पालखीमध्ये अनेक सोयीसुविधा शासनाच्या माध्यमातून केल्या जातात. त्यामध्ये निर्मलवारीच्या माध्यमातून मोबाईल टॉयलेट असेल, हरितवारीच्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थामध्ये आमच्यासोबत आता साधारणतः 12 ते 13 ॲम्ब्युलन्स व सर्व वैद्यकीय पथक, सर्व सहकारी, त्यामध्ये विश्व हिंदू परिषद असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषद नाशिक असेल, त्याचबरोबर अहिल्यानगरची जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर आमचे नितीन सातपुते यांच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर नाईकवाडे SMBT college यांच्या माध्यमातून असेल, अशा अनेक सोयीसुविधा आपल्यामार्फत दिल्या जातात. त्यामध्ये विशेषतः पोलीस प्रशासन आमच्याबरोबर बंदूकधारी पोलीस आहेत, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल आणि त्याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यात तर अतिशय उत्तम व्यवस्था होत असते. मागील वर्षी अहिल्यानगर या ठिकाणी प्रस्तावाची थोडी दिरंगाई झाली म्हणून वारकऱ्यांची थोडी हाल झाली, पण आम्ही यंदा त्यांच्या शासनाच्या तर्फे शासनाकडे आम्ही अनेक मागण्या मागितल्या आणि त्यामध्ये यांचा प्रस्ताव सादर झाल्यामुळं आम्हाला नाशिक, अहिल्यानगर आणि तसेच सोलापूर या तीनही जिल्ह्यामध्ये उत्तम अशी व्यवस्था बघायला मिळत आहे. त्यामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्याचं सुद्धा मी मनापासून कौतुक करू शकतो. अतिशय चांगली व्यवस्था म्हणजे ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणीचा विचार जो केलेला आहे त्याचप्रमाणे माझ्या लाडक्या वारकऱ्याचा सुद्धा विचार महाराष्ट्र शासन करत आहेत. खरंच यामुळं महाराष्ट्र शासनासुद्धा विशेष आभार मानावा लागेल. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था असेल, प्युरिफाईड पाणी असेल, त्याचबरोबर वेळोवेळी सर्व OT check होतो, अशा चांगल्या सोयीसुविधा आपल्या माध्यमातून दिल्या जातात. त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी असेल, ज्याबरोबर आमच्या संस्थांचे ऑथोराईज जे दोन अश्व आहेत, एक देवाचा आणि एक स्वाराचा, याची सकाळ संध्याकाळ त्याची चाचणी होते, तपासणी होते. त्याचबरोबर 6 बैल आहेत आमच्यासोबत, 3 जोड्या, यांचीसुद्धा वेळोवेळी वैद्यकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून चाचणी होते. अशा अनेक सोयीसुविधा वारकऱ्यांकरता, पिण्याचं पाणी असेल, वारकऱ्यांकरता चालण्यासाठी चांगला रस्ता असेल, हे चांगले. फक्त या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी शासनाला एकच विनंती करेल का विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू आहे आणि 10 मानाच्या पालख्यांमध्ये आपला चौथा क्रमांक जरी लागत असेल तरी हा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आपला हा पालखी मार्ग राजमार्ग व्हावा, निवृत्तीनाथ महाराज राजमार्गाने जावेत, ही सर्व वारकऱ्यांची तळमळीची अपेक्षा आहे आणि ही शासनाने पूर्ण करावी, ही माझी एक माफक अपेक्षा म्हणून शासनाच्या दरबारी मी प्रस्ताव ठेवेल. शासनाने लवकरात लवकर यात विचार करून सर्व वारकऱ्यांच्या सोयीसुविधेसाठी हा पालखी मार्ग करावा, हे आपल्या माध्यमातून सरकारला नम्र विनंती करेल.
वा, आदरणीय कांचनताई आणि आदरणीय गांगुर्डे महाराज यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर एक तर गोष्ट नक्की जाणवली की आता वारी ही नुसती वारी राहिली नाही, हा लाडका वारकरी आणि ही डिजिटल वारी झालेली आहे. तसाच हा राजमार्ग आपल्या या सगळ्याच वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्यांना प्राप्त व्हावा ही आमची इच्छा असेल आणि नक्कीच त्या ठिकाणी आपले प्रयत्न देखील असतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.